मिरजात बालगोपालांची दिंडी उत्साहात नामदार सुरेश खाडींनी फुगड्या खेळत लुटला आनंद प्रतिवर्षाप्रमाणे आषाढी एकादशी निमित्त मिरज शहरात बालगोपाळांची दिंडी उत्साहात संपन्न झाली विठ्ठल रकुमाईसह विविध संत साधूंची वेशभूषा करून बालगोपाल उत्साहात दिंडीत सहभागी झाले होते शहरातील बारा शाळांमधील सुमारे सातशे ते आठशे मुला मुलींनी दिंडीत सहभागी होऊन दिंडीची शोभा वाढवली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनीही दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सपत्नीक दिंडीत सहभागी होऊन मनमुराद आनंद लुटला या दिंडीचं हो हे चाळीसावे वर्ष होते प्रतिवर्षी मिरज शहरात विविध हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य महिला मंडळांच्या सदस्य आणि विविध शाळांतील शिक्षक एकत्र येऊन आषाढी एकादशी निमित्त बालदिंडीचं आयोजन करत असतात या वर्षीही या दिंडीत आदर्श शिक्षण संस्था आयडियल इंग्लिश स्कूल आमदार सुरेश खाडे इंग्लिश स्कूल खाडे पब्लिक स्कूल जुबली कन्याशाळा महिला विकास करमरकर विद्यालय नूतन बाल विद्यालय मराठी शिशु मंदिर आयडियल स्मार्ट स्कूल प्रताप विद्यालय आर्यम हायस्कूल एमईएस इंग्लिश स्कूल मिरज हायस्कूल या शाळांचे सुमारे सातशे ते आठशे विद्यार्थी विद्यार्थिनी दिंडीत सहभागी झाले होते मैदान दत्त मंदिर इथं मिरजेतील इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर महेश चिपलकट्टी व त्यांच्या पत्नी तसेच भाजप युवा नेते अजिंक्य हंबर व त्यांच्या पत्नी यांच्या हस्ते पूजन करून दिंडीची सुरुवात करण्यात आली यावेळी भाजप संघटन मंत्री मकरंद देशपांडे भाजप युवा नेते सुशांत दादा खाडे भाजप नेते सुरेश बापू औटी भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे माजी नगरसेवक पांडुरंग कोरे निरंजन औटी राजेश देशमाने महेंद्र नातू बंडोपंत कुलकर्णी महेश क्षीरसागर सुमेध ठाणेदार राजू शिंदे विजय केरीपाळे संजय धामनगावकर भैया खाडिलकर गिरीश भट योगेश शिरगुरकर श्रीकांत एडूरकर राजेंद्र पाटील बापू गोखले ए के देशपांडे महेश धयारे अन्ना रसाळ भैया खाडिलकर अनघा कुलकर्णी रुपाली देसाई प्राची फाटक सारिका राहुटे सुप्रिया जोशी यांच्यासह कार्यकर्ते महिला नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते सजवलेली पालखी पुढे सणई चौघडामध्ये अश्व अशा थाटात आणि विठ्ठल नामाच्या गजरात दिंडीची सुरुवात झाली लक्ष्मी मार्केट परिसरात दिंडीचा रिंगण सोहळा झाला त्यानंतर महिला मुले मुली ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ महिला या सर्वांनीच फुगड्या खेळून दिंडीत रंगत आणली विविध रूपातील बालचमुंना पाहण्यासाठी नागरिकांनी दुतर्पा गर्दी केली होती आमदार खाडे व सुमंताई खाडे यांनीही फुगड्या खेळून आनंद लुटला लक्ष्मी मार्केट येथून हिंदमाता चौक सावरकर चौक विद्या मंदिर प्रश्नाला शिवनेरी चौक जुलेबी चौक मार्गे दिंडी ब्राह्मणपुरी येथील श्री काशी विश्वेश्वर मंदिरात आली व इथं माननीय किशोर पठवर्धन इरावती पठवर्धन यांच्या हस्ते आरती होऊन दिंडीचा समारोप झाला सहभागी मुले मुली महिला व नागरिकांना प्रसादाचा वाटप करण्यात आले